नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, pradhanmantri awas yojana याचा सर्वे सध्या चालू आहे. आवास प्लस दोन हजार चोवीस आणि आधार फेस आर डी या माध्यमातून आपण स्वतःसुद्धा घरबसल्या सर्वे करू शकतो. तर अतिशय महत्त्वाकांक्षी हा शासनाचा प्रकल्प आहे. तर बघा, आता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जवळजवळ दहा लाख एकोणतीस हजार घरकुले शासनाने मंजूर केलेले आहेत पहिल्या टप्प्यात. तर यातले बरेच घरे म्हणजे महाराष्ट्रासाठी एवढे एवढे घरे दिलेले आहेत. त्यानंतरच बघा, आता अजूनही त्याचा सर्वे चालू आहे, कारण यापासून बरेच लाभार्थी अजूनही वंचित आहेत. सर्वे आता चालू होता, वेळोवेळी त्याची मुदतही वाढवली होती शासनाने. अजूनही सहा तारखेपर्यंत त्याची मुदत होती, परंतु आता सध्या ॲप व्यवस्थित चालत नाही. आता सर्वे थोडक्यात बंद झाला आहे असं समजा. परंतु ज्यांनी आता सर्वे केलेला आहे त्यांना अशी अपेक्षा होती की आमचं म्हणजे त्यांना सुद्धा एक अपेक्षा होती की आमचं सर्वेमध्ये नाव कधी येणार, यादीमध्ये नाव कधी येणार. परंतु हा झालेला सर्वे याची यादी कधी बनते किंवा हा चार वर्षांनी येणार का पाच वर्षांनी येणार का दोन वर्षांनी येणार, याची साशंकता हा प्रत्येक लाभार्थ्याला होती, म्हणजे ज्यांनी आता नवीन सर्वेक्षण केलेलं आहे त्यांच्यासाठी. तर बघा, परंतु ज्यांनी आता नवीन सर्वेक्षण केलेलं आहे त्यांना घरकुल भेटण्याची आशा पल्लवित झालेली आहे. आता याला कारणही तसंच आहे, कारण ग्रामीण केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री तथा कृषी मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांनी आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की अजून याच्यामध्ये वाढीव टप्पा अजून लक्षांश वाढवला आहे. त्याच्यामध्ये बघा, अजून दोन करोड घरे संपूर्ण भारतासाठी दिलेले आहेत. तर त्यातील जवळजवळ तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरं येत्या पाच वर्षात महाराष्ट्रासाठी दिलेले आहे, म्हणजे एवढं टार्गेट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता जे नवीन सर्वेक्षण झालेले आहे त्यांच्यासाठी त्यांचं लगेच यादीत नाव येऊ शकतं, कारण त्यांना सुद्धा लगेच प्रत्येक ज्यांनी ज्यांनी सर्वेक्षण केलेलं आहे त्या प्रत्येकाला प्रत्येक सर्वेक्षण करणाऱ्याला आता घर भेटणार आहे. कारण तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरं अजून एवढा लक्षांश आपल्याला वाढीव दिलेला आहे आणि आता जे सर्वेक्षण केलेलं आहे ते त्याच्या तुलनेत खूप कमी आहे. त्यामुळे अजूनही हा लक्षांश पूर्ण करण्यासाठी अजूनही सर्वेक्षणाची मुदत वाढली जाऊ शकते, कारण तेवढा लक्षांश पूर्ण करणं हे राज्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी आता घरकुलाचं सर्वेक्षण केलेलं होतं त्यांच्यासाठी म्हणजे लवकरच घरकुल येणार अशी साशंकता निर्माण झालेली आहे. तसेच समजा मुदत वाढली तर ज्यांनी अजूनही कोणी घरकुलाचं सर्वेक्षण केलं नाही, जे गरजू आहेत, ज्यांना कच्चे घरे आहेत आणि जे शासनाने दिलेल्या नियमाचं काटेकोर पालन करतात अशा कुटुंबांना त्याचा लाभ भेटला पाहिजे, कारण प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला घर हे शासनाचं धोरण आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला कच्चं घर आहे किंवा जे कोणी शासनाने नियम जे लागू केलेले आहेत त्याच्यासाठी ज्या पात्रता दिलेल्या आहेत त्या पात्रतेचे निकष जो कोणी सगळं पूर्ण करेल त्या प्रत्येक लाभार्थ्याला घर भेटणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे जर मुदत वाढली तर अजून याच्यामध्ये कोण राहिला असेल तर त्यांनी तात्काळ सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. तसेच इतरही शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा सुद्धा लाभ घेतला पाहिजे. घरकुलाचे बरेच ओबीसी समाजासाठी असेल, प्रत्येक घटकासाठी घरकुलाच्या राज्याच्या पण योजना आहेत तर त्याचा सुद्धा लाभ घ्या. त्याच्यामुळे बघा याविषयी अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.